सर्व उपस्थित या लाडक्या बहिणींचं स्वागत करण्यासाठी जमलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या उपस्थित तमाम आमच्या लाडक्या बहिणी, आपल्या मनापासून मी स्वागत करतो. आज राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पुढाकारानं संपूर्ण राज्यभरामध्ये या लाडक्या बहिणींचा उपक्रम आपण सुरू केला. राज्यभरामध्ये कार्यक्रम झाले आणि त्यानिमित्तानं आपल्या नगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरमध्ये हा कार्यक्रम होतोय. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये हा कार्यक्रम होतो. मी तमाम आपल्या सर्वांच्या वतीने मी आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आजच्या या कार्यक्रमाबरोबर आपल्या नगर अहिल्यानगरच्या दृष्टीने आणि शिर्डी मतदारसंघाच्या दृष्टीने अनेक महत्वाकांक्षी उपक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन भूमिपूजन होत आहे. मग Shirdi M I D C असेल, थीम पार्क असेल, अपर जिल्हाधिकारी कार्यालय असेल, विशेष करून गोदावरी उजव्या कालव्याचं एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयाची प्रमा कालच मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला दिली. अशा विविध विकासाच्या कामाचा या ठिकाणी आज शुभारंभ होतोय. हा माझ्या दृष्टीने एक ऐतिहासिक दिवस आहे आणि विला हा एक अतिशय चांगला योग आहे. कारण हे सगळे उपक्रम जे सुरू होत आहेत या सगळ्या उपक्रमाचं जे भूमिपूजन होत आहे, मी आमच्या तमाम लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की आमच्या बहिणींच्या साक्षीने हे कार्यक्रम सुरू होतात, निश्चितपणे ते पूर्ण होतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये ladaki bahin योजनेच्या माध्यमातून मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, या जिल्ह्यामध्ये मला वाटतं सगळ्यात मोठा आकडा अकरा लाख बहिणींना आपण या ठिकाणी फायदा देऊ. अकरा लाख बहिणींची नोंद या ठिकाणी झालेली आहे आणि या सगळ्या उपक्रमामध्ये कोणी मागं कोणी आपण त्या ठिकाणी राहिलेलं नाही आहे. ज्या काही आमच्या लाडक्या बहिणी राहिल्या असतील त्यांचा सुद्धा पुढच्या एक आठ नऊ दिवसामध्ये त्याची परिपूर्ती होऊन परिपूर्ती होऊन त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल.
खरं अनेक योजना राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केल्यात. युवा कार्य प्रशिक्षण असेल, आचार्य चाणक्याची योजना असेल, सगळ्यात महत्त्वाचं मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय devendra fadnvis साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. बहिणी लक्षात घ्या, आपल्या सगळ्या मुलींचं शिक्षण इंजिनिअरिंग असू देत, पॉलिटेक्निक असू देत, सगळं आता सरकारने मोफत केलं. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्या तमाम शेतकरी बांधवांचं जे वीज बिल आहे ते सुद्धा माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय या मंडळीने घेतला माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयानं, त्यांचं सुद्धा मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. आज मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु या या संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर राज्याला मार्गदर्शक ठरेल अशा प्रकारचे दोन उपक्रम आपण सुरू करतोय. ज्याने प्रत्यक्ष ज्ञानेश्वरी लिहिली, शांततेचा संदेश दिला, त्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या नेवाशाला ज्ञानेश्वरी लिहिली त्या ज्ञानेश्वरी मंदिराचा विकास आराखडा आता आपला तयार झालेला आहे आणि त्याच्या कामाला आता सुरुवात करायची आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय मुख्य आदरणीय मुख्य उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की साहेब, हा साडेआठशे कोटीचा आराखडा आहे. महाराष्ट्रातल्या तीस हजार खेड्यांमध्ये ज्ञानेश्वरी सप्ते होतात, आपण त्याला मान्यता द्यावी अशा प्रकारची विनंती आपल्या तमाम जनतेच्या वतीने करणार आहे. दुसरी जी विनंती करणार आहे की महिलांच्या सबलीकरण आपण करायला निघालेलो आहोत आणि त्यात महिलांच्या सबलीकरणाचं एक मोठा स्मारक पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या रूपानं आम्ही नगर जिल्ह्यामध्ये उभं करू इच्छितोय. तर आपल्या शुभेच्छा पाहिजेत, त्या कामाला लगेच सुरुवात करता येईल. देशातला सगळ्यात उत्तम स्मारक अहिल्याबाईंचं आपल्या ठिकाणी उभं करायचं आहे. आणि म्हणून या दोन्ही महत्वाकांक्षी उपक्रमामध्ये बरोबर खरं म्हणजे आज शिर्डीमध्ये आपल्या साईनगरीमध्ये आगमन होत आहे. आज शिर्डी बाबा साईबाबा संस्थांच्या आपण पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांना कायम करण्याचा आपण निर्णय केला. मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. अजूनही काही आमचे कामगार बंधू राहिलेत, टप्प्याटप्प्याने त्याचे आपण काम पूर्ण करतो, आपण पूर्ण करणार आहात याची आम्हाला खात्री आहे. परंतु ज्ञानेश्वर महाराजांची सृष्टी आणि अहिल्यानगरची अहिल्यादेवीची सृष्टी ही आपल्याला आगरक्रमानं महाराष्ट्राचा जिल्ह्यासाठी नव्हे संपूर्ण राज्याकरता त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून मी आपला वेळ घेणार नाही. अतिशय खरं माननीय आदरणीय मुख्यमंत्री महोदय येणार होते, तब्येत खराब, तब्येत बरी नसल्यामुळे त्यांनी आपल्या शुभेच्छा कळवल्यात, त्यांनी आपल्याला सर्वांना धन्यवाद दिलेत. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा आहे आपल्या ठिकाणी, त्यांच्याही टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्या ठिकाणी अभिनंदन करूया.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांनी सुद्धा आपल्या शुभेच्छा कळवलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं, आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींचं स्वागत करण्यासाठी, आपल्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या शुभेच्छा घेण्यासाठी आज स्वतःहून राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करतो. एकदा टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. मनापासून साहेब आपल्याला उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद देतो. शिर्डी प्रकल्पाच्या करता जे कामं आपण हातात घेतलेलं आहे त्याचे एक थोडक्यात पंधरा मिनिटाची चित्रफीत आपल्या ठिकाणी दाखल दाखवतोय. पुन्हा एकदा आपलं मनापासून आपलं आणि सर्व आमच्या आमदार महोदयांचं स्वागत करतो, माजी खासदार महोदयांचं स्वागत करतो. सगळ्यात महत्त्वाचं आमचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांच्या आणि त्यांच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जे उत्तम नियोजन केलं, उत्तम या ठिकाणी या सगळ्या नियोजनामध्ये आपलं योगदान दिलं, त्या सगळ्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांचं त्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.